प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. प्रजासत्ताक दिन हे भारतातले एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून हा संविधान लागू झालेला आहे. त्यावेळेपासून आपल्याला हे प्रजासत्ताक दिन आपल्याला साजरा केला जातो. जसं भारतामध्ये संविधान लागू झाले तसं ते कायद्याचं पालन पण केलं जातं आणि ह्या दिवसापासून प्रत्येक ठिकाणी कॉलेज स्कूलमध्ये दिल्लीमध्ये परेड अशा प्रकारे ह्या दिवस ह्या सव्वीस जानेवारीचा दिवस हा खूप छान उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे आपल्याला राष्ट्रीय सण म्हणून पण साजरा केला जातो. तर तुम्हाला परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
गोलता
हां हां झालं
कानी सांचावनी आ इता सतनाया तना
झालं.
इता हत्तना किल्लेची हत्तना ममा वास्तु माझा जय जय ममा
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय
जय जय ममा वास्तु माझा जय हिंद जय जय हिंद.
जय.